ना सगळ्यांना? पण आवाज निघत नाही. नमस्कार. नाही हो, मजा नाही. नमस्कार. आता थोडं बरं वाटतं. तर आजकाल जगामध्ये विकासाच्या कामामध्ये शिक्षण क्षेत्र एक असं क्षेत्र आहे की ज्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जात आहे, दिलं जात आहे. कारण शिक्षण ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. जन्मापासून सुरू होते आणि मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत चालू असते. शिक्षण कधी पुरं होत नाही आणि त्यामुळं आपण शालेय शिक्षण घेतो. पण शालेय शिक्षणामुळं मनुष्य फक्त साक्षर होतो. दहावीपर्यंत शिकलेला मुलगा सुद्धा किंवा अकरावी बारावी बी ए झालेला मुलगा सुद्धा लिहिणं, वाचणं, बोलणं सोडून दुसरं काही करू शकत. नोकरी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर मग तो लोकांकडे हात पसरत फिरतो, नाही का? कारण त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःची जबाबदारी घेण्याचं आणि स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याची क्षमता त्या शिक्षणानं विकसित होत नाही. पण शालेय शिक्षण महत्त्वाचं आहे.